नमस्कार मैत्रिणींनो, Vidya and shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी पुन्हा आले आहे हडपसरमधील P N G ज्वेलर्समध्ये. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. आज आपण गौरीहार, ऐश्वर्याहार, लक्ष्मीहार, पुतळीहार, राणीहार, वज्रटीक, choker, long necklace, short necklace, मोहनमाळ, श्रीमंतहार, कोल्हापुरी साज, बकुळीहार, महाराष्ट्रीयन दागिने पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. नमस्कार सर, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार मॅडम, आज आपण नेकलेसचं कलेक्शन बघणार आहोत. अ, तर आपल्या इकडे ट्रेडिशनल वगैरे जे काही दागिने आहेत, जे पहिले पूर्वज आपले घालत होते, राजे महाराजे जे घालत होते आणि ट्रेडिशनलसाठी आपल्या दुकानात अ, चांगले दागिने मिळतात आणि ते आपल्याला लाईट वेटपासून हेवीपर्यंत दागिने मिळतील. ते मी तुम्हाला दागिने दाखवतो. ही मॅडम अ, मोहनमाळ आहे, सिंगल पदर आहे, ही सतरा ग्रॅमची आहे. तर यामध्ये तुम्हाला सिंगल पदर, डबल पदर, ट्रिपल पदर असे पदर वाढवून मिळतात, तसे मिळतील.
हां, तुम्हाला पाहिजे तसे करून भेटते.
तर स्टार्टिंग म्हणजे एक पदरचे सतरा ग्रॅमचे येते, दोन पदर मग चौतीस ग्रॅम वगैरे असतात.
हां
जे आवडीनं लोक ट्रेडिशनल घेतात, त्यामध्ये जसं की अ, दसरा, पाडवा या ट्रेडिशनल लुकमध्ये असे घेणारा दागिना हा आहे.
हां आणि ह्याला सगळेच यूज करतात म्हणजे असं काय?
हा सगळे म्हणजे आता यंग पिढी पण हौसेनं मागणारे हा दागिना आहे.
हां, हो.
अ, हा लक्ष्मी हार आहे, हा पण कस्टमर येऊन मागतात भरपूर. हा अकरा ग्रॅमचा आहे.
ह्याचं काय वेट आहे सर? अकरा.
हा, त्याच्यावर लक्ष्मीचे डिझाईन आहे.
एकदम छान आहे, एकदम छान आहे.
हा तुम्हाला अकरा ग्रॅम, पंधरा ग्रॅम, वीस ग्रॅम असे मिळणार. हा सिंगल पदरमध्ये आहे. असं ह्याला पेंडंट असणारा पण असतो लक्ष्मी हार.
हो का?
हा तो आता नवीन आलेला आहे, सध्या आता आपल्याकडे नाही, पण पेंडंटवाला मिळून जाईल. हा पोहेहार आहे. पोहेहार पण तुम्हाला सिंगल पदर, डबल पदर असे मिळणार. हा श्रीमंत आहार आहे.
ह्याचं वर्क एकदमच छान आहे. ह्याचं वेट काय आहे सर?
हा दोन तोळ्याचा आहे.
दोन तोळ्याचा.
आणि पोहेहार
आणि ह्याच्यात लेअर नसतात का?
याच्यामध्ये पण तुम्हाला मिळणार की लेअर, लेअर मिळणार.
लेअरमध्ये पण भेटतं ना?
हो.
महाराष्ट्रीयन साज एकदमच छान आहे.
हा पण मोहनमाळेचाच प्रकार आहे ना सर? ह्या
हा अ, हे जे आहे गौरीहार म्हणून आहे हा.
गौरी हार आहे का?
हा, हे पण छान आहे दागिने. ह्याच्यामध्ये डबल पदर, टिबल पदर मिळतात आणि हा फ्लेक्झिबल आहे, म्हणजे असं टिकायला वगैरे चांगला आहे, ट्रॅव्हलिंगला वगैरे तुम्हाला करायला चांगला आहे.
हो.
आणि त्याचे पदर वगैरे असे इकडे तिकडे हालत नाहीत, कारण ते लॉक असतात असे इकडे.
हो, आणि ह्याला लेअर वाढून म्हटलं तरी भेटून जातील ना तुम्हाला?
हो, तुम्हाला दोन पदर, तीन पदर, चार पदर, पाच पदर असे मिळतात गौरीहारमध्ये.
हो. वेट काय आहे सर त्याचं?
अ, याचं वजन मॅम तेवीस ग्रॅम आहे.
तेवीस ग्राम.
हं. हा मोठा कॉईनचा लक्ष्मी हार आहे. हा दोन तोळ्यातला आहे.
एकदम छान आहे.
हा ऐश्वर्या हार आहे.
त्याचं पेंडन एकदमच सोबक आहे. पेंडन थ्री लेअरमध्ये आहे. लेंथ काय असते सर ह्याची?
अ, याची लेंथ बावीस इंच, बावीस चोवीस इंच आहे.
बावीस इंच.
ॲक्च्युली खरं तर ते चोवीस इंचच असते गळ्यातनं काढ घाल करायला.
हां.
हं. बावीस चोवीस.
आणि वेट काय आहे त्याचं?
अ, याचं वजन आहे तीस ग्रॅम.
तीस.
हो.
एकदम.
खरं तर तो म्हणजे मंगळसूत्राच्या वरती हार यायला पाहिजे त्या हिशोबानं साईजनं बनवलेले आहेत ते.
हां. हो.
हा. हा बकुळे हार आहे. हा पण ट्रेडिशनल मध्येच येतो.
आणि ह्याचं वेट काय आहे बकुळे हाराचं?
तीन तोळे आहे.
तीन तोळे. एकदम छान आहे. आणि हे सगळं बावीस कॅरेटमध्ये का चोवीस कॅरेट?
हम्म, दागे नाही, दागिने हे आपले सगळे बावीस मध्येच बनतात.
बावीस मध्येच ना?
हा झालर हार आहे, एकदम शॉर्ट आणि लाईट वेट आहे. हा एकोणीस ग्रॅमचाच आहे. त्यानंतर हे व्हर्टिकल माळ आहे. अ, ही तुम्हाला चार पदरमध्ये आहे. ही बेचाळीस ग्रॅमचे आहे. तशी ते तुम्हाला अ, बारा ग्रॅम, तेरा ग्रॅमपासून पण सिंगल, डबल, ट्रिपल पदर असे वेगवेगळे पदरमध्ये मिळणार.
हो का? म्हणजे ह्याच्यात लाईट वेट पण भेटून जाईल.
हो हो, तुम्हाला आठ नऊ ग्रॅमपासून पण मिळतात सिंगल.
फोर लेअरमध्ये आहे ना?
हा, चार पदर.
एकदम छान आहे.
मोहनमाळ आहे, ट्रेडिशनल मोहनमाळ, मोठ्या मण्यांची. काही मोठ्या मण्याचे असतात, काही थोडे स्मॉल छोटे मण्याचे असतात. हे अडीच तोळ्याचे आहे. तसे आपले स्टार्टिंग सतरा ग्रॅमपासून पण मिळते.
हो ना.
हम्म. ही कंठी मणीमाळ आहे, जी वयस्कर लोक वगैरे घालायला मागतात ती.
हां.
हा, हे अ, याचं मणी वगैरे सॉफ्ट आहे आणि सॉलिड आहे भरीव, म्हणजे असा दबणार वगैरे नाही.
हो, म्हणजे हे डे यूज पण करू शकता तुम्ही एकदम.
हं. हा, डेली यूजला वयस्कर व्यक्ती वगैरे वापरतात ते.
वेट काय आहे सर त्याचा?
अ, याचं वजन अ, वीस ग्रॅमपर्यंत आहे.
वीस ग्रॅम म्हणजे दोन तोळे.
हा, आणि गळ्यातनं काढ घाल करायला अशी इझी जाते आणि फ्लेक्झिबिलिटी चांगली आहे, सॉफ्ट आहे वगैरे.
एकदम सॉफ्ट आहे.
हा, डेली वेअरसाठी चांगलं आहे, म्हणजे काय टेन्शन नाही, चांगले वापरायला चांगले एकदम. हे आपले मोहि मोहिनी हार आहेत, राणी हार वगैरे म्हणतो ना त्यातले हे.
पेंडंट पाहू शकताय आपण ह्याचे.
हा दोन तोळ्याचा आहे, एकवीस ग्रॅमचा आहे हा.
हां.
हं. तुम्हाला हा अडीच तोळ्याचा आहे, म्हणजे दोन तोळ्यापासून तो तुम्हाला घ्याल घ्याल तसे दोन, अडीच, तीन असे वजन मिळणार.
ह्याच्यावर नेकलेस पण असंच पेंडंट सारखा भेटतो ना?
हो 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 आम असं ह्याच्यावरती तुम्हाला असं शॉर्ट नेकलेस मिळणार.
सेट अख्खा तयार करून.
हा त्याचे हा इयरिंग मध्ये लाईट वेटमध्ये आणि हा हार आणि मग पट्टीचं मंगळसूत्र घातलं तर एकदम छान दिसणार तो लुक.
इयरिंग त्याच्यावरती. छान, म्हणजे अख्खा सेटच तयार होईल.
हा, आणि तो कमी वजनातले हे हार असतात हे.
दोन लेअरमध्ये पण आहे, थ्री लेअरमध्ये पण आहे, पाहू शकता आपण. पेंडंटच्या डिझाईन पण एकदम सोबक आहेत, वर्क पण एकदम छान केलंय.
हा मोतीचूर हार आहे. अ, याचं वजन मॅम बावीस ग्रॅम आहे. मोतीचूर म्हटल्यानंतर हे कसं असे गोल बॉल्स वगैरे आहेत ना, बीट, हा बीट्स, त्यामुळे त्याला मोतीचूर हार म्हणलं तरी चालतंय.
एकदम नाजूक.
तसं नावच त्याला कॅटेगरी दिले.
हो का?
हा गुलाब हार आहे मॅडम. हे असे फुलं दिलेले आहेत आणि ह्याचे पदर असे एक दोन तीन असे आहेत त्याचे. असं दिसायला वगैरे चांगला दिसतो. पदर त्याचे जॉईंट असल्यामुळे असे इकडे तिकडे होत नाहीत. एकदा सेट केला की तो तसाच बसतो.
हा.
हा.
ह्याचं वेट काय आहे सर?
अ, याचं वजन मॅडम साडेतीन तोळे आहे.
साडे.
हा, आणि छान आहे, सोबर दागिना आहे, येलो फिनिशिंग, सगळ्यांना आवडतं, सॉफ्ट आणि आहे, कशात अडकणार वगैरे नाही असं.
आणि ह्याचं वेट काय आहे सर?
हा पावणे तीन तोळ्याचा आहे, सत्तावीस ग्रॅम मधला आहे. अ, झालर हार आहे, कमी वजनात मोठा बनवलेला.
फोर लेअरमध्ये एकदम छान आहे. वर्क पाहू शकताय आपण, एकदम छान वर्क आहे. आणि ह्याची पण लेंथ साधारण किती असते?
ही चोवीस इंच असते.
चोवीस इंच.
हा, म्हणजे गळ्यातनं काढ घाल करण्यासाठी ते हाराची लेंथ चोवीस पाहिजेच, म्हणजे मंगळसूत्राच्या वरती येतात ते.
हां हां हां. आणि ह्याला मेकिंग चार्जेस म्हणजे?
अ, याला मेकिंग चार्जेस मॅडम कमीच आहे तसे, पंधरा साडे पंधरा टक्के स्टार्ट आहे.
हां का?
हा. हा मॅम, कलकत्ती लॉंग पेंडन सेट आहे हार. हा बावन्न ग्रॅमचा आहे.
थ्री लेअरमध्ये आहे ना?
हा, पेंडन लॉंग पेंडन सेटच म्हणतात त्याला, डायरेक्ट आपण देतो.
पेंडनचं वर्क पाहू शकताय आपण, एकदम छान आहे, एकदम सोबक आहे पेंडन.
हे पण कलकत्तीमधलेच आहेत. हा एक सेट आपण असा केलेला आहे. हा पाच तोळ्याचा आहे लॉंग.
हां,
आणखीन शॉर्ट आहे हा दोन तोळ्याचा आहे.
एकदम छान वर्क आहे. वर्क पाहू शकताय आपण, पेंडन एकदम छान आहे. नेकलेस पण आहे विथ त्याच्यावरती.
हा पण कलकत्ती वर्कमध्येच आहे लॉंग पेंडंट हार आणि हा शॉर्ट नेकलेस असा पण सेट केला.
त्याचं काय वेट आहे सर शॉर्ट नेकलेसचं?
शॉर्ट नेकलेस हा मॅडम अडीच तोळ्याचा आहे आणि लॉंग नेकलेस आहे सहा तोळ्याचा.
सहा तोळे.
हा.
थ्री लेअरमध्ये आहे. वर्क पाहू शकताय आपण. पेंडंटचं वर्क खूपच सुंदर बनवलेलं आहे. हेवी पेंडंट आहे ना एकदम.
हा, तसं तर ते मोठं आपण ज्या वेळेला दागिने लग्न कार्यासाठी घेणार आहे त्या हिशोबाने ते सेट केलेले असतात.
हा,
मंगळसूत्र वगैरे त्याच्यावर ते मॅचिंग होणार आहे येलोवरती.
नेकलेसची पण डिझाईन एकदम छान आहे.
हे मॅडम वेडिंग सेट कलेक्शन आहे. डिझाईन वगैरे आता न्यूच आलेले आहे आणि याच्यामध्ये मॅट फिनिशिंग दिलेलं आहे बघा.
हो ना.
फिनिशिंग खूप छान दिसते. प्लस ह्याच्यामध्ये मीनाकारी आहे. आता आता मीनाकारी कुठेतरी पहिल्यासारखी येत नव्हती, पण आता नवीन परत हारामध्ये आलेले आहे.
हा,
चांग मस्त हाराचे डिझाईन वगैरे चांगले आहे, मस्त दिसते.
एकदम छान आहे.
याचं वजन मॅडम विथ इयरिंग सहा तोळे आहे.
इयरिंग पाहू शकताय आपण त्याच्यावरती. इयरिंगची पण डिझाईन एकदम सुंदर आहे. सेम पेंडंट सारखीच आहे, पाहू शकताय आपण.
हा एक नवीन आहे त्यातलाच. याच्यावरती झुमके आहेत.
एकदम छान आहे झुमके पण.
आपण सहा तोळ्याचंच आहे. आता क कस्टमरांची काही रिक्वायरमेंट असते की झुमके हवे, झुमक्यांचा ट्रेन आहे, ते झुमके बनवलेले आहेत त्याच्यावरती.
एकदम पेंडंटचे डिझाईन वर्क त्याच्यावर एकदम सुबक केले, मीना वर्क आहे सुंदर असं. नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा, तुम्हाला ह्याच्यापेक्षा छान छान व्हरायटी इथं पाहायला मिळतील.
हे टेम्पलमधले लॉंग लॉंग नेकलेस, हा गोकाक याला म्हणतात, गोकाक नेकलेस सेट. त्याचं फिनिशिंग रेड आहे. पट्टीमध्ये म्हणायचं याला, पट्टी लॉंग नेकलेस. याचं वजन मॅडम आठ तोळ्यापर्यंत आहे. टिकावून मजबूत आहे चांगलं.
पेंडंट एकदमच छान आहे, हेवी पेंडंट आहे एकदम. पेंडंटवरचं वर्क पाहू शकताय आपण, एकदम छान वर्क आहे.
त्याच्यावरती आपण हा चोकर मॅचिंग लावलेला आहे.
त्याचं काय वेट आहे सर चोकरचं?
चोकरचं वजन मॅम एक मिनिट, साडेतीन तोळे.
साडेतीन.
तसं यातले चोकर तुम्हाला दोन अडीच तोळ्यापासून पण मिळतात छोटे.
हा ना,
हा डिझाईन वेगवेगळे असतात. हा थोडी मोठी डिझाईन आहे.
एकदम छान आहे. चोकरचं पण आपण वर्क पाहू शकताय.
हा मण्यांमधली डिझाईन आहे मॅडम, पट्टी प्लस मनी पेंडेंट.
पेंडंट एकदम छान आहे, फोर लेअरमध्ये आहे.
चोकर आहे मॅडम.
चोकरचं वेट काय आहे?
अ, चोकरचं वजन पाच तोळे, पन्नास ग्रॅम.
पाच. हा ना,
हं. आणि हार पण पाच तोळ्याचाच आहे.
एकदम छान आहे.
हा मॅडम कोल्हापुरी साज म्हणून चांगला प्रसिद्ध आहे, जो आपला पहिल्यापासून ट्रेडिशनल दागिना म्हणून आपले महाराष्ट्रीयन लोक जो वापरतात ना, हा आहे.
हो हो,
तर याचं वजन अडीच तोळे म्हणजे पंचवीस ग्रॅम आहे.
लाईट वेटमध्ये बनलेला आहे,
हा, लाईट वेटमध्ये एकदम हा येतो, येलो फिनिशिंगमध्ये आहे या.
एकदम छान आहे. म्हणजे ह्याला लाख वगैरे काही नसते का?
अं, ह्याच्यामध्ये लाख असले तरी पण त्याचं लाखेचं आणि गोल्डचं वजन वेगवेगळं मेन्शन केलेलं असतं.
हो का?
हा, याच्यामध्ये हम्म.
एकदम छान आहे, पाहू शकता आपण कोल्हापुरी साज.
अं, हा पण कोल्हापुरी साजच आहे ट्रेडिशनल. याला आपण फक्त टेम्पल फिनिशिंग दिलेलं आहे, साऊथचं रेड फिनिशिंग.
हो का? हां,
हा, तर हा लाख लाखी आहे मॅडम.
वेट काय आहे सर त्याचं?
अं, याचं वजन फिफ्टी थ्री ग्रॅम आहे असं. आणि स्टोन्स वगैरे एडे असतात आणि स्टोनचं वजन आणि लाखेचं वजन आपण मायनस केलेलं असतं.
हो का? हो का?
हा
एकदम छान आहे. आणि हे वज्रटिक्कीचं वजन काय आहे?
हा हे वज्रटीक आहे मॅडम. वन सेकंड सांगतो. हा त्रेचाळीस ग्रॅमची वज्रटीक आहे.
एकदम छान आहे.
हा पण कोल्हापुरी साजच आहे मॅडम. याला थोडासा नवीन लुक दिलेला आहे. अं, हा पूर्ण गोल्डचा आहे, याच्यामध्ये लाख वगैरे काही नाहीये.
हो,
तर याचं वजन तुम्हाला आहे आपल्याकडे सहा तोळे.
सहा.
हा, तुम्हाला तसे साज म्हणल्यानंतर अं, पाच तोळे, सहा तोळे, सात तोळे, आठ तोळे असे वजनाचे सगळे मिळणार दागिने.
हो, एकदम छान आहे. आणि ह्या चोकरचं वजन काय आहे?
अं, चोकरचं मॅडम वजन अठ्ठावीस ग्रॅम आहे, नवीनच आहे, ल- चांगलं आहे चोकर.
एकदम छान आहे. वर्क पाहू शकताय आपण, सुंदर वर्क केलेलं आहे. नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा आणि तुम्हाला पी एन जी ज्वेलर्समधलं कुठलं कलेक्शन पाहायला आवडेल ते मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.